त्या घेऱ्याला तोडण्यासाठी हे Gunaratna Sadavarte शपथ घेऊन डंके की चोट पे अशा जरांगे सारख्या पाणी कम चायला उत्तर म्हणून जालन्यात आला. आणि जरंग्या, तुला आज सांगून चाललो, जयश्री पाटलांच्या भाषेत म्हणायचं तर, जरंग्या तुला सांगून चाललो, लवकरच गाठ आपली अंतरवाली सराटीत आहे. कारण अंतरवाली सराटी जरंग्या तुझी नाही, बापाची नाही तुझ्या जरंग्या. तू तर की नाही काय म्हणतात, सासूरवाडी वासी आहेस, सासूरवाडी वासी आहेस, सासूरवाडी वासी आहेस. सासूरवाडीतला आश्रित म्हणणार नाही मी, कारण सासूरवास तू म्हणजे हे एक परंपरा मात्र जरंगेनं चांगली केली, एक परंपरा चांगली केली समानतेची. मुली नांदायला पाठवतात, हा नांदायला सासरवाडीत आला. जरंग्या नांदायला सासरवाडीत आला, हे मात्र कौतुकास्पद आहे रे जरंग्या, जरंग्या.